कट्टर शिवसैनिक उमाकांत शर्मा नमा यांच्या मुलगा पियुष शर्माच्या वाढदिवसा निमित्ताने आज रोजी शिवभोजन केंद्रात गोरगरीब गरजू लोकांना पालक पनीर भाजी, दाल, चावल, 2 चपाती व शिरा देऊन मुफ्त फ्री देऊन साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्वप्रथम के बालासाहेब ठाकरे यांच्या फोटोला शिवसैनिक पियुष शर्मा यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून शिवभोजनच्या निबंध लावून नंतर गोरगरीब गरजू लोकांना फ्री फोकटमध्ये 125 लोकांना शिवभोजन वाटण्यात आला. लोकांनी बर्थडे बॉय पियुष शर्मा यांस खूप खूप आशीर्वाद दिले व शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शिवभोजन केंद्र संचालक शिवसैनिक उमाकांत शर्मा, नमा, कैलाश अग्रवाल, मयूर शर्मा, अनिल जगताप, शेखर जैन, पिंटू तायडे, स्वप्नील जोशी, सागर महाजन आदी उपस्थित होते. पियुषचे वडील व ज्येष्ठ शिवसैनिक शिवभोजन केंद्र संचालक उमाकांत शर्मा नमा यांनी यावेळी आम्हाला बालसाहेबाची शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण आणि समाजाच्या काही दैने लागतो अनाठाई खर्च ना करता सेवा हाच परमोधर्म आहे असे मनोगत उमाकांत शर्मा यांनी व्यक्त केले. 13 सप्टेंबर 2024 रोजी स्वतः नमा शर्मा यांच्या वाढदिवसा निमित्ताने आयुष्यमान कार्ड, इश्रम कार्ड व नवीन मतदान कार्ड फ्री फ्री शिबिरचे आयोजन केले होते. तै कार्ड आज नागरिकांना त्याच्या या मुलाच्या हस्ते वाटप करण्यात आली. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
बोलो.
भुसावल के सामाजिक कार्यकर्ता नमा भाई शर्मा और मेरे छोटे भाई इनके सुपुत्र श्री पीयूष अग्रवाल, इनके जन्मदिन के उपलक्ष्य में आज पीयूष शर्मा इनके जन्मदिन के उपलक्ष्य में आज शिव भोजन गोर गरीब लोगों को फ्री में बांटा गया. मैं पीयूष शर्मा को जन्मदिन की बहुत बहुत बधाई देता हूँ. हैप्पी बर्थडे टू you बेटा, happy birthday to you.
बाळासाहेबांची नेहमीप्रमाणे आम्हाला शिकवण आहे 80% समाजकारण, 20% राजकारण. या भावनेने प्रेरित होऊन आम्ही आमचे कार्य करत असतो. मी माझा वाढदिवसही असं साजरा करतो. माझ्या पोराचा बी मी विचारला तर त्याने तेच सांगितलं की बाप्पा, आपण आपल्या शिवभोजनमध्ये आज आहे ना पालक पनीर व शिरा बनवून म्हणे 125 लोकांना मोफत अन्नदान करून देऊया. तर आज शिवभोजनमध्ये आज आहे ना पालक पनीर व शिरा बनवून 125 लोकांना आज मुफ्त याचा वाढदिवस असल्याने आम्ही गोरगरीब गरजू लोकांना मोफत शिवभोजन दिला आणि याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आशीर्वाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोमनाथ कोडापे. हम 2 साल से इधर आ रहे हैं. खाना अच्छा है. मुसाफिर है हम, घूमने वाले, रोज आके खाते हैं खाना.